आत्महत्येप्रकरणी सासरा राजेंद्र हगवणेला अटक करण्यात आली. वैष्णवीचा दीर सुशील हगवणेलाही अटक करण्यात आली. 7 दिवसांनंतर rajendra hagwane आणि सुशील या दोघांनाही अटक करण्यात आलेली आहे. काल तिचं 9 महिन्यांचं बाळ तिच्या आईवडिलांकडे सुपूर्द करण्यात आलं, कसपटे कुटुंबियांकडे सुपूर्द करण्यात आलं आणि त्यानंतर आता राजेंद्र आणि sushil hagwane या दोघांनाही अटक करण्यात आलेली आहे. सासरा आणि दीर आहेत हे दोघेही वैष्णवीचे. ते गेला आठवडाभर तिची आत्महत्या झाली त्या दिवसापासून फरार होते. अखेर त्यांना आता अटक करण्यात आलेली आहे. या प्रकरणात आता वेगानं पोलिसांकडून कारवाई सुरू झाली. अपडेट्स घेऊयात आमचे प्रतिनिधी सागर आव्हाड यांच्याकडून. सागर, अत्यंत वेगानं आता कारवाई या प्रकरणात सुरू झाली असं म्हणावं लागेल.
नक्कीच, गेले 15 दिवसापासून rajendra hagwane आणि sushil hagwane हे फरार झालेले होते. यातील 3 आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. मात्र काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पोलिसांना सूचना दिलेल्या होत्या की हे जे आरोपी जे आहेत त्यांना कुठल्याही परिस्थितीमध्ये अटक करा. त्यानंतर वाकड पोलिसांनी एक टीम तयार केली आणि त्यांचा शोध घेतला. मुळशी तालुक्यातील एका खेडेगावामध्ये हे दोघेही लपून बसलेले होते. आज पहाटेच्या सुमारास या दोघांनाही बावधान पोलिसांनी अटक केलेली आहे आणि या दोघांची चौकशी बावधान पोलीस स्टेशनमध्ये सध्या सुरू आहे. यातून सर्व आरोपी अटक आहेत, मात्र त्यांना मदत करणाऱ्यांचाही शोध सुरू आहे.
त्याच बाबत विचारायचं होतं, त्या सगळ्यांना कधीपर्यंत अटक होऊ शकते, त्यांच्याबाबतची माहिती पोलिसांपर्यंत पोहोचली आहे का?
नक्कीच, हगवणे कुटुंबियांना मदत करणाऱ्यांवरती गुन्हे दाखल व्हायला सुरुवात झालेली आहे. जर काल पाहिलं आपण तर चव्हाणवरती धमकावल्याप्रकरणी वारजे पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल आहे. त्याचबरोबर जे PDCC बँकेचे उपाध्यक्ष आहेत सुनील चांदेरे, त्याचबरोबर कांबळे आणि त्यांना इतर साथीदार जे आहेत त्यांची चौकशी बावधान पोलिसांनी केलेली आहे आणि ते जर गुन्ह्यामध्ये बसत असतील किंवा त्यांनी मदत केलेली असतील तर त्यांच्यावरही कायदेशीर कारवाई केली जाईल अशी माहिती पोलीस उपायुक्तांनी दिलेली आहे. त्यामुळे आता पुढील कारवाई जी आहे ती सुरू आहे.
ठीक, धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी सागर. तर अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे या बातमीतली. rajendra hagwane आणि sushil hagwane या दोघांनाही अटक करण्यात आलेली आहे. 7 दिवसांनंतर त्याला बेड्या ठोकण्यात आल्यात. आता या संपूर्ण प्रकरणामध्ये कसपटे कुटुंबीय आणि वैष्णवी यांना धमकावणारे कोण कोण होते त्यांचा शोध पोलिसांकडून घेतला जातोय. बघा, या संपूर्ण प्रकरणामध्ये वैष्णवीच्या वडिलांनी हगवणेंना हुंड्यात काय काय दिलं होतं बघूया आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून. 51 तोळे सोनं हुंड्यात घेतलं होतं हगवणे कुटुंबियांनी. 7.5 किलो चांदीची भांडी घेतली होती, तर फॉर्च्युनर कार सुद्धा घेतली होती. 1.5 लाखांचा मोबाईल शशांक हगवणेला देण्यात आला होता. चांदीची मूर्ती देण्यात आली होती.
आणि जमीन खरेदीसाठी 2 कोटींची मागणीही तरीही हगवणे कुटुंबियांकडून करण्यात येत होती. कोट्यवधींचं सोनं आणि एकंदरीतच चांदी, कार असं सगळं कोट्यवधींचा हुंडा दिल्यानंतरही पुन्हा एकदा 2 कोटींची मागणी करण्यात आली होती. तर वैष्णवीच्या आत्महत्येनंतर तिच्या 9 महिन्याच्या बाळाचं गेल्या 6 दिवसात हगवणे कुटुंबियांकडून अतोनात हाल करण्यात आलेत. वैष्णवीचं बाळ कसपटे कुटुंबापासून लपवण्यासाठी 6 दिवसात हे बाळ 5 वेगवेगळ्या कुटुंबात होतं. वैष्णवीचा हुंड्यासाठी बळी घेणारं हगवणे कुटुंब 9 महिन्याच्या बाळाशीही निर्दयीपणे वागलंय.
त्यांनी काय केलं, rajendra hagwaneचे भाऊच म्हणले, त्यांचेच भाऊ म्हणले की बाळ द्या ताब्यात. तर तो तेवढ्यात तो निलेश चव्हाण आला, म्हणलं कोण तुम्ही, कोण तुम्ही म्हणल्यानंतर हे म्हणले की अरे मी हगवण्याचा भाऊ आहे, मी आजोबा आहे त्यांचा. तर म्हणतो मी कोण आजोबा काय ओळखत नाही, निघा इथून खाली. आणि सारखं कमरेला रिव्हॉल्वर होती तर ते सारखा असा दाखवायचा, शर्टवर करायचा आणि ते रिव्हॉल्वर दाखवायचा. मग आता आमचे भाऊ ते जरा थोडे घाबरले, म्हणले ठीक आहे, म्हणले आम्ही काय बाळाला त्यांच्याच यांनी सांगितलं म्हणून आम्ही आलो, त्याची हिंडसाळ होती म्हणून न्यायला आलो आम्ही. आणि आजही आता गेले तर तिथं बाळ नाही आहे. पिरंगुट या ठिकाणी पवळे हे त्यांचं कोणाकडे दिलेलं आहे, त्याचा मित्र कोण पवळे आहे का पाहुणे आहेत मला नाही माहिती, पण ते पिरंगुटमध्ये बाळ पळवले असं लक्षात आलं.
तर वैष्णवीच्या वडिलांनी आताच्या निलेश चव्हाणचं नाव घेतले, त्याच निलेश चव्हाणवर अखेर गुन्हा दाखल झालेला आहे. वैष्णवीचं बाळ ताब्यात घेतल्याचा त्याच्यावर आरोप आहे. कसपटे कुटुंबाला बंदुकीचा धाक दाखवल्याचा त्याच्यावर आरोप आहे. वैष्णवीच्या माहेरच्यांना धमकावल्यानं त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. वैष्णवी हगवणेच्या आत्महत्येनंतर तिचं बाळ बेकायदेशीररित्या ताब्यात घेतलेल्या निलेश चव्हाण विरोधात पुणे पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. वैष्णवीच्या माहेरचे कसपटे कुटुंब बाळ परत मागायलाही गेले होते, पण निलेश चव्हाणनं त्यांना बंदुकीचा धाक दाखवल्याचा आरोप आहे. मुख्यमंत्र्यांनी या प्रकरणी तात्काळ तपास करून बाळाचा शोध घेण्याचे निर्देश पोलीस आयुक्तांना दिले होते. अखेर तब्बल 3 दिवसांनी अज्ञात व्यक्तीने हे बाळ कसपटे कुटुंबियांच्या हाती सोपवले.